माळशिरस तालुक्यातील वेळापूर हद्दीत मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध धंदे आणि किरकोळ दारू विक्रेते यांच्यावर कडक कारवाई कधी होणार असा सवाल अर्जुन उर्फ पिन्टु शिंदे यांनी केलाय. याबाबत सोलापूर उत्पादन शुल्क विभागाच्या पोलीस अधीक्षक सौ जाधव यांच्याकडे लेखी तक्रार करून कडक कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं देखील शिंदे यांनी सांगितलंय. होलसेल दारू विक्रीचा परवाना नसताना देखील किरकोळ दारू विक्रेत्यांना दारू होलसेल दरात राजरोसपणे खुलेआम विक्री केली जाते. यासाठी कोणाचा वरदहस्त आहे की संबंधित विभागातील कोणकोणाचे लागेबंद आहेत याची सखोल चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच याचा चोख बंदोबस्त सुद्धा करण्यात यावा अशी मागणी हॉटेल शिवनेरीचे मालक पिन्टु उर्फ अर्जुन शिंदे यांनी केलेली आहे. याबाबत लेखी तक्रार करून आवाज उठवणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे अशा होलसेल विक्रेत्यांवर आणि अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई होणार का असा सवाल उपस्थित होतोय.